भाजपचे एक सिकंदर बख्त नावाचे मुस्लिम नेता होते. ते अखंड भारतचे कट्टर समर्थक होते. थोडंसं आश्चर्य वाटेल. ते त्यांच्या भाषणातून नेहमी "तुम पंधरा करोड मुसलमानों को गाजर मुली की तरह, तुम पंधरा करोड मुसलमानों को गाजर मुली की तरह", पुढचं मी बोलू शकत नाही, पण सिकंदर बख्त बोलत असत. ते मुस्लिम असल्याने बोलू शकत होते, त्यावेळेला त्या भाषणांमधून ते बोलत असत, पण हिंदू असल्यामुळे मी बोलू शकत नाही. हिंदूंना तेवढे स्वातंत्र्य आपल्या देशात नाही. पुढे ते सांगत असत की भारत हा काही फक्त ही एक काही भौगोलिक एंटिटी नाही, सिंधू नदीने वेढलेला, समुद्रापर्यंत गेलेली ही एक सांस्कृतिक धरोहर आहे. आपण या अशा महान परंपरा असलेल्या पावन देशात जन्माला आलो, हे आपल्या मागच्या जन्माचे संचित आहे. आणि जर हा देश सुपर पॉवर बनायचा असेल तर मुसलमानांना मुख्य सांस्कृतिक प्रवाहात सामील केल्याशिवाय पर्याय नाही. सिकंदर बख्त. जेव्हा सरसंघचालक पर परमपूज्य मोहनजी "यहाँ पैदा होने वाला हर आदमी हिंदू है" असे म्हणतात, तेव्हा मला मी अगदी कोवळ्या वयात ऐकलेल्या सिकंदर बख्त यांच्या भाषणांची आठवण होते. आता हे किती चूक बरोबर, अतिशयोक्ती, कपोलकल्पित व्यवहाराला धरून आहे हा आजचा विषय नाही, पण हे कल्चरल मेनस्ट्रीमिंग, सांस्कृतिक मुख्य प्रवाहीकरण करण्याचा प्रयत्न, मुसलमानांचं मेनस्ट्रीमिंग करण्याचा प्रयत्न भाजप करणार हे नक्की होते. मला तर हे नेहमीच माहीत होते आणि त्याला सुरुवात झाली आहे असे मला वाटते. ही मी तुम्हाला बातमी दाखवतो आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप मालेगावमध्ये साठ मुस्लिम उमेदवारांना तिकीट देणार. ही या ही बातमी त्या कल्चरल मेनस्ट्रीमिंगचे प्रत्यक्ष प्रमाण आहे. माझे मागचे काही व्हिडिओज मुस्लिम समाजामध्ये काँग्रेसला मतदान करण्यावरून पुनर्विचार सुरू आहे अशाच आशयाचे आहेत. म्हणजे ते काही हे काही अगदी पहिल्यांदा होते आहे असे नाही, पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणूक निवडणुकीत, दोन हजार पंचवीसमध्ये दिल्ली, हरियाणा इत्यादी विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला भरघोस मतदान केल्यानंतर मुसलमानांनी बिहारमध्ये एन डी एचा घटक पक्ष नितीश कुमारांचा जेडीयू ला भरघोस मतदान केले, प्राधान्य दिले. ही कमालीची घटना आहे. अर्थात अजित पवारांच्या एन सी पीला सुद्धा भाजपबरोबर असताना युतीत, भाजपबरोबर युतीत असताना सुद्धा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भरघोस मुस्लिम मतं मिळाली होती.